महाराष्ट्रातील प्रत्येक अपडेट जाणून घेण्यासाठी आजच Metro Raigadच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
अलिबाग तालुक्यातील रस्त्यांच्या दुरवस्थेवरून माजी आमदार पंडित पाटील यांनीच सरकारला घरचा आहेर दिलाय. तालुक्यात अनेक रस्त्यांची दुरवस्था झाली आहे, मात्र शासकीय यंत्रणेचे त्याकडे लक्ष नाही. त्यामुळे इथल्या नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. कार्ले खिंड ते कनकेश्वर मार्गावर ठिकठिकाणी खड्डे पडलेत, रस्त्यांची कामं अर्धवट आहेत, त्याचा त्रास नागरिकांना सहन करावा लागतोय. अलिबाग तालुक्यातील रस्ते महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळ आणि मुंबई महानगर क्षेत्रीय विकास प्राधिकरण यांच्या अखत्यारीत आहेत. त्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभाग या रस्त्याकडे लक्ष देत नाही. मात्र यामुळे सामान्य प्रवाशांचे हाल होत आहेत. संबंधित खात्यांचे मंत्री आणि जिल्हाधिकारी यांनी यात गांभीर्याने लक्ष घालून नागरिकांचा त्रास वाचवावा, अशी मागणी माजी आमदार पंडित पाटील यांनी केली आहे.
नाही आणि त्याच्यातून फायदा होईल. आज परिस्थिती अशी आहे की अलिबाग तालुक्यातले सगळे रस्ते MMB घेतले, MSIDC घेतले, त्याच्यानंतर MMRD घेतले. त्याच्यामुळे सार्वजनिक बांधकाम खातं जे आहे त्याला वावच राहिला नाही आणि MSIDC काम करत नाही. कनकेश्वर कार्लेखिंड रस्ता तो पण जाम आहे. तर माझी आपल्या माध्यमातून विनंती आहे की बातमी तुम्ही दाखवा आणि खऱ्या अर्थाने मंत्री महोदयांना आणि कलेक्टर यांना याचा जाब विचारा, अशी मागणी या निमित्तानं करतो.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.